पार्सलवर पार्सल येत राहिलेत ना बाबू.
तू काय मला काढता येईल.
तुला किती गडबड असती ना, त्यामुळं. आलं आहे पार्सल, तर करतो आम्ही ओपन, है ना.
योगेश
आता कटिंग करतो पार्सल, है ना. थांब थांब, योगेशला लय गडबड, लय म्हणजे लय म्हणजे लय, चटका बसला. बघा योगेशनी ओपन केलं पार्सल. याच्यात याच्यातलं काढ की अजून काय काय आहे ते बघ ना. याच्यात अजून बॉक्समध्ये आहे बघा. योगेशला खूप घाई असते पार्सल आलं ना खोलायचे. आणि ते कुकर पण आणले बरं आम्ही काल. अरे बाप, किती कलर आहे.
किती आहे?
अरे बापरे, योगेश तर जाम खुश झाला.
किती
दाखव. अरे बापरे, आता हे जॉईन करावं लागेल आपल्याला. ते आम्ही कुकर पण आणलं बरं का, काल कुकर आणलं बघा. योगेशला जाम गडबड असते सगळं कट करण्याची. अरे कट करण्याची गरज नाही पिल्लू, ते हे बघ कट करण्याची गरज नाही. हे बघ
काय एवढं मोठं डिझाईन डिझाईन
तुझ्यासाठी हा डिझाईन म्हणाय बघा ते काय म्हणायला डिझाईन.
हे काय हे काय?
ते काय, ते त्याच्यामध्ये बॉक्स ठेवायचं हाय. हे आम्ही मागवलं आहे पार्सल, है ना. तर जाऊ दे आता, थांब. योगेश आणि योगेशचे डॅडी लागले जोडायला, लगेच त्याला तयार करायला लागले.
असं झालं ना.
योगेश आणि योगेशचे डॅडी लगेच लागले तयारीला त्याला <laughs> जॉईन करायला.
आता हे घे, हे घे, ते ते आण मोठा आला. हा दे.
हे बघ डॅडीनं तर एक जॉईन पण केलं.
आता हे जोडायचं याच्यावर.
आणि मी मस्त असे समोसा खाते.
हे थांब, सांगतो मी. हा, आता जोड हे.
बघ कसं कामाला लागते, डॅडी संगच काम करते सगळं.
हा, बघू दे.
बघ <laughs> जॉईन बी झाले.
फिरव फिरव, तसं नाही झालं तर फिरवायचं. हा असं दाब.
एक तुटलेला पाय आहे त्याचा. तुम्ही त्या दिवशी बोलले होते ना की कोमल आरसा वगैरे हे ते ठेवायला घे ग काहीतरी, त्यामुळे घेतले ते. चालते ना?
फिरव फिरव.
ते बघा मस्त लागले कामाला.
फक्त ये वरचं मोठं हे नाही.
आणि मी खाते वडापाव.
हा ते.
वडापाव समोसे आणले त्यांनी आज.
अरे हे किती मोठं आहे.
हम्म, चार पायाच आहे ना.
अरे ते ठेवायचं ना आणि दे मला.
बघा बनवलं पण त्यांनी लवकर लगेच. ते खाली असेल एकदम. खाली कोणता आहे पिलू? खाली कोणता आहे? एक पहिलं टाकून ठेवा ना, बघा ना एक. आता कपाटातले पण मागवायचे, कधी मागवून होतात काय मग या पगारीला नाही पुढच्या. चालेल ना? तसं नाही हो, दोघं दोघं कारागीर म्हणल्यानं मला टेन्शनच नाही.
हे हे त्याला
ते बघा त्याच्या डॅडीनं तर रेडी पण केलं. हे कुठं ठेवायचं आहे?
फिरव.
हे बघा योगेश किती छान कामाला लागते.
ते हे लाव. हे.
योगेश झालं जॉईन करून? आ बघा <laughs> दोघा दोघांनी मिळून मस्त असं लावलं. आणि क्वालिटी छान आहे ना, क्वालिटी मस्त आहे. फ्लिपकार्टवरून मागवलं हे, सहाशे बावन्न रुपयाला भेटलं हे. आणि संडेला मी मागवलेलं तर लगेच डिलिव्हरी झालं पण. आठ नऊ तारखेला बोललेले पण तयार पण झालं. हे बघा, वाव, व्हेरी नाईस. योगेश आणि योगेशचे daddy thank you, thank you बाबू मला जॉईन करून दिल्याबद्दल.
अरे हे काय तुझे काय रे?
टावर <laughs> पाच का सहा आहेत ना, पाच आहेत, पाच याच आहे.
ते तिथं पडले बघ.
तर बघा दोघं जण मस्त असं जॉईन केलं. असं खेळतंय, अशा वस्तू घ्यायच्या. योगेशनी योगेशच्या डॅडीनी रेडी केलं. बाळा कैची लागल तुला. खाली खाली पिलू, एकदम इथं लावायचे ते, इथे इथं इथं एकदम खाली. हे बघा हे थोडं क्वालिटी ह्याची थोडी चांगली नाही आहे हे, बाकी सगळं ठीक आहे. हे डस्टबिन सारखा कलर आहे ना, त्याच्यामध्ये कचरा टाकायला योगेश. अरे याच्यात आपल्या मनाने हे जॉईन पण केलं. आणि योगेशनी वस्तू काय काय ठेवल्या. इस्त्री याच्यात काय नाही, याच्यात काय आहे, याच्यात भरपूर काय काय ठेवलंय, वस्तू भरून ठेवायला आहे. आणि हे डस्टबिन सारखा कलर आहे ते याच्यात कचरा भरलाय बघा. <laughs> योगेश म्हणजे लयच आगाऊ बाळ आहे, आगाऊ है ना.